आमच्या त्याच्यातल्या मिटिंगला न जाण्याचं कारण एकच होतं की यातल्या दोघांशी सत्ताधारी पक्षाचे लोक बोलत आहेत. एक जरांगे पाटलांशी बोलत आहेत, एक ओबीसीवाल्यांच्याशी बोलत आहेत आणि दोघांच्यातले काही लोक बाहेर येऊन काही मोठी मोठी विधानं करतात, पण त्यांचा प्रत्यक्ष डायलॉग काय झाला, प्रस्ताव काय होता हे ना पब्लिकला माहिती ना आम्हाला माहिती. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं, जोपर्यंत जरांगे पाटलांना काय कमिटमेंट सरकारने केलेल्या आहेत त्याचं वास्तव चित्र आपल्या पुढे येत नाही आणि दुसऱ्या बाजूने ओबीसींना जे काही कमिटमेंट केलेले आहेत त्याचं फॅक्च्युअल चित्र आपल्या पुढे येत नाही, तोपर्यंत जाऊन चर्चा करण्यात अर्थ नाही. ही माहिती आधी त्यांनी आम्हाला दिली तर त्याचा विचार करू शकतो. पण त्यांनी चाळीस पन्नास लोकांच्या तुम्ही येऊन तुमचं मत मांडावं असं काहीतरी सुचवल्याचं वाचलं, आम्हाला ते काही योग्य वाटत नाही.
नाही, आमच्या बऱ्याच जणांना माहीत नसतं, आमच्या बऱ्याच जणांना माहीत नसतं, सत्ताधाऱ्याला, विरोधकांना मराठ्यांचं काय आहे, किती वाटोळं व्हायला लागलं हे बऱ्याच जणांना माहीत नाही. मग युती असू द्या, महाविकास आघाडी असू द्या, बऱ्याच जणांना आमचं काहीच माहीत नसतं. फक्त आमचं मत माहीत असतं त्यांना, दोघालाही मतं कसे घ्यायचे एवढंच माहीत असतं. गरीब मराठ्यांच्या पोरांचे काय हाल चाललेत, ते काय वेदना भोगायला लागले, आईबापानं किती त्रास सहन केला, आज किती मोठा रस्त्यावरती आक्रोश आहे. मराठ्यांच्या महिला तीन तीन चार चार महिन्याचे लेकरं घेऊन रस्त्यावर आहेत, हे कोणालाच दिसणार नाही, महायुतीच्या नेत्याला नाही आणि महाविकास आघाडीच्या नेत्याला नाही. महाविकास आघाडीच्या नेत्याला तर लई दिवसापासून दिसत नाही, त्यांना रातांधळ्या झालेल्या आहेत, त्यांना बऱ्याच दिवसापासून मराठ्यांच्या वेदना दिसत नाहीत, त्यांना अडीअडचणी दिसत नाहीत, त्यांना मतं तेवढे दिसते, मतं घ्यायचे आणि खुर्चीवर बसायचं एवढं दिसतं. आमचं बऱ्याच जणांना माहीत नाही. तर ह्या ते आमच्याबद्दल होणार आहे. आता मराठ्यांना शान होणार आहे, होणं सामान्य गरजवंत मराठ्यांना सगळ्या पक्षातल्यांनी शान होणं आणि आपले लेकरं मोठे करणं. आता तरी मराठ्यांनी भानावर यावं गोरगरिबांनी, कारण आपल्या गोष्टी सत्ताधाऱ्यांना माहीत नाहीत आणि विरोधकांना माहीत नाहीत. म्हणून आता सावध व्हा, किती दिवस यांना आपलं मानायचं हे सगळ्या पक्षातल्या गरीब मराठ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. माझं एवढाच आग्रह आहे, मायबाप मराठ्यांनो आता शाने व्हा. मी आताच सांगितलं ना, कोणालाच माहीत नसतं आमचं, कोणालाच. आमचे माना मुंडके कापून काय नेले, मुडदे काय पडले, मराठा आरक्षणासाठी किती बलिदानं गेले, किती आई बहिणीचे कंपाळाचे कुंकू बसले, किती संसार उघड्यावर पडलेत, ते त्यांच्या संसाराची राख रांगोळी होऊन बसली, कोणाला काहीच माहीत नाही. आमचं आमचं मतदान फक्त सगळ्याला माहिती आहे, महायुतीला, महाविकास आघाडीला, बाकीचं काहीच माहीत नाही. ह्याच महाविकास आघाडीनं आणि महायुतीनं ठराव केले होते, सर्वपक्षीय ठराव, की तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही आरक्षण देतो, सरकारला एक महिन्याचा वेळ द्या. आम्ही चाळीस दिवसाचा दिला होता, दहा दिवस वाढून दिले होते, तरी काहीच माहीत नाही. म्हणूनच माझंच म्हणणं आहे आता की सामान्य सगळ्या पक्षातले, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, सगळ्या पक्षातल्या गोरगरीब मराठ्यांनी वाशाने आता तरी डोळे उघडा, आपल्या बाजूला कोण किती आहे. वाशाने माझी एवढीच विनंती.